कायद्याविषयी बोलू काही.
नमस्कार श्रोते हो, कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. श्रोते हो, आजकाल तरुणी, महिला आणि अल्पवयीन बालकांवरील लैंगिक अत्याचारांचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या अनुषंगानं हत्यांचं सुद्धा प्रमाण वाढत आहे. म्हणूनच आज आपण आपल्या आजच्या या कार्यक्रमात अशा प्रकारच्या लैंगिक अत्याचारांना टाळण्यासाठी किंवा यापासून सुरक्षित राहण्यासाठी काही कायदेशीर तरतुदी आहेत का, त्या कुठल्या आहेत आणि आपण सगळ्यांनी याविषयी सजग राहणं किती गरजेचं आहे याविषयी माहिती घेणार आहोत. ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट तेजस्विनी पेडणेकर मॅडम. स्वागत करूया त्यांचं आपल्या या कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सध्या खूपच मोठ्या प्रमाणात लैंगिक अत्याचारांचं प्रमाण वाढत आहे आणि अतिशय दुर्दैवी घटना दररोज, जवळजवळ दररोज देशातल्या कुठल्या ना कुठल्या तरी कानाकोपऱ्यातून ऐकाव्या लागत आहेत आणि कोणीही कल्पना करू शकणार नाही इतकं विचित्र प्रमाण असतं हत्येचं आणि त्या अत्याचारांचं.
हो.
तर याविषयी एकूणच तुमचं स्वतःचं मत काय आहे किंवा तुम्ही काय सांगाल?
अगदी खरं आहे. दिल्लीमध्ये 16 डिसेंबर 2012 रोजी निर्भयावर सामूहिक अत्याचार झाल्यानंतर सरकारने महिला अत्याचाराचे सगळे कायदे अत्यंत कठोर केले. मात्र सर्वोच्च न्यायालयाने तेव्हाच केवळ कठोर कायदे करून हा प्रश्न सुटणार नाही असा इशारा दिला होता. व अगदी अलीकडे घडलेल्या बंगालमधील डॉक्टर महिलेवरील अत्याचाराचा प्रसंग असो अथवा बदलापूरमधील दोन चिमुकल्या मुलींवरील किंवा मागच्या आठवड्यातील आपल्या कोल्हापुरात घडलेली शिये येथील घटना असो, या सगळ्यातून तो इशारा किती योग्य होता हे आपणा सर्वांनाच जाणवत असेल.
बरोबर.
सन 2022मध्ये देशभरात महिलांचा छळ, अत्याचार किंवा हत्या असे एकूण 4,45,256 गुन्हे नोंदवण्यात आले आहेत.
बापरे.
म्हणजे सरासरी 1.25 मिनिटाला एक गुन्हा. प्रत्येक येणाऱ्या वर्षासोबत हे प्रमाण वाढतच चाललं आहे आणि ही फक्त नोंदवलेल्या गुन्ह्यांची आकडेवारी आहे. न नोंदविलेले गुन्हे म्हणजे ज्या स्त्रिया पीडिता पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचूच शकल्या नाही, हे तर वेगळंच आहे.
बरोबर.
हे सर्व पाहता स्त्रियांवर होणारे लैंगिक अत्याचार हा आजच्या समाजासमोरचा एक गंभीर प्रश्न आहे हे मात्र नक्की.
अगदी बरोबर आहे. तर आता तुम्ही स्वतःच म्हणाला त्याप्रमाणे की नोंदवलेल्या गुन्ह्यांची संख्याच इतकी मोठी आहे, न नोंदवलेल्या गुन्ह्यांविषयी आपण बोलूच शकत नाही.
हो.
पण कदाचित यामागे बरीच कारणं असतात. भीती असते, प्रतिष्ठा असते किंवा कायदेशीर मार्ग आहेत, कायदेशीर तरतुदी आहेत याची कल्पनाच नसते.
अगदी बरोबर.
तर मग असे प्रकार टाळण्यासाठी कायदेशीर तरतुदी काही आहेत का?
बऱ्याचशा कायदेशीर तरतुदी याविषयी केल्या गेलेल्या आहेत.
स्त्रियांवर होणारे लैंगिक अत्याचार याविषयी कायदेशीर उपाययोजना पाहता सर्वात प्रामुख्याने तरतुदी या भारतीय दंड संहिता, म्हणजे आपण जे IPC म्हणून ओळखतो त्यामध्ये, आणि जो आत्ताचा म्हणजे 1 जुलैपासूनचा भारतीय न्याय संहिता कायदा 2023 यामध्ये देण्यात आलेले आहेत. पूर्वीच्या IPC मध्ये ज्या तरतुदी होत्या त्या आता आणखी कठोर केल्या गेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने ॲसिड हल्ला, बलात्कार वा बलात्काराचा प्रयत्न, अपहरण, खून, हुंडाबळी, विनयभंग, लैंगिक छळ, पाठलाग करणे, सामूहिक बलात्कार, पीडितेचे नाव, ओळख सार्वजनिक करणे यांचा समावेश होतो. या सर्व गुन्ह्यांसाठी वेगवेगळ्या कालावधीचा तुरुंगवास व दंड अशा शिक्षा नमूद आहेत. उदाहरणासाठीच बघायचं झालं तर बलात्कारासाठी 10 वर्षाचा तुरुंगवास आणि जर मुलगी अल्पवयीन असेल तर मात्र दुप्पट शिक्षा. 16 वर्षाखालील मुलीवर जर अत्याचार केला असेल तर 20 वर्षापर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे. आणि हाच गुन्हा जर 12 वर्षाखालील मुलीसोबत केला असेल तर 20 वर्ष ते जन्मठेप अशी तरतूद आहे. अतिगंभीर जर गुन्हा असेल तर फाशीच्या शिक्षेची पण तरतूद केली आहे. सामूहिक बलात्कारासाठी जन्मठेप ते फाशी अशी तरतूद आहे. लग्नाचे आमिष दाखवून शरीरसंबंध ठेवणं हे फार कॉमन आहे किंवा आपण हा गुन्हा फार हल्ली बघतो की लग्नाचा आमिष दाखवला आणि शरीरसंबंध ठेवले, तर यासाठी 10 वर्ष तुरुंगवास व दंड अशी शिक्षा आहे. आता हे झालं शिक्षेसंदर्भात. आणि काही ज्या तरतुदी आहेत म्हणजे ज्यामध्ये पुरावा कसा नोंदवला जाईल किंवा तो कसा स्ट्रॉंग करण्यात येईल यासाठी काय केलं आहे तर पीडितेचा जबाब जो असतो तो सर्वात महत्त्वाचा असतो. तो जबाब देण्यासाठी तिला पोलीस स्टेशनला न बोलवता तिच्या सोयीच्या ठिकाणी म्हणजे जिथे ती कम्फर्टेबल आहे तिथे जाऊन तो जबाब नोंदवावा अशी सुधारणा केली आहे. त्यानंतर तो जबाब नोंदवावाचा कुणी तर तिथं महिला पोलीस अधिकारी पाहिजे. त्यानंतर तिच्या विश्वासातली एखादी व्यक्ती, मग तिचे आई, वडील, भाऊ, बहीण, नातेवाईक, मित्रमैत्रिणी असे कोणीतरी तिच्याबरोबर तो जबाब नोंदवताना उपस्थित राहू शकतो. यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पुरावा असतो तो म्हणजे वैद्यकीय पुरावा. तर पीडितेची वैद्यकीय चाचणी गुन्हा नोंद झाल्यानंतर लगेचच तातडीनं केली जावी असं यात सांगितलेलं आहे आणि ती वैद्यकीय चाचणी ही महिला डॉक्टरनी करायची आहे. तर यामध्ये दोन्ही गोष्टींची काळजी घेतली आहे की पुरावा कसा स्ट्रॉंगली आणता येईल आणि शिक्षा कठोर केल्या आहेत. यानंतर दुसरा जो महत्त्वाचा कायदा किंवा विषय बघायचा झाला तर पोर्नोग्राफी. म्हणजे आपण जर बघितलं तर स्त्रियांवरती जे लैंगिक अत्याचार होत आहेत त्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण पोर्नोग्राफी हे पण आहे, म्हणजे पॉर्न बघणे. तर पॉर्न किंवा अश्लील व्हिडिओ बघणे यामुळे स्त्रियांवरील अत्याचार वाढत आहेत. भारतीय न्यायसंहितेमध्ये धारा 294 आणि 295 पॉर्न कंटेंटवर नियंत्रण ठेवण्यासाठी लागू केली आहे. यामध्ये अश्लील सामग्री जी समाजावर वाईट प्रभाव टाकते, यौन उत्तेजना वाढवते अशा कोणत्याही गोष्टीची विक्री.
ती भाड्याने देणे किंवा सार्वजनिक प्रदर्शनावर बंदी घातली आहे आणि याचं उल्लंघन केलं तर कठोर शिक्षेची तरतूद आहे. यानंतर पोर्नोग्राफीशी रिलेटेड आणखीन एका कायद्यामध्ये तरतुदी आहेत. IT कायदा जो 2000 साली आला, डिजिटल माध्यमांमध्ये अश्लील सामग्रीच्या प्रसारावर नियंत्रण ठेवण्यासाठी धारा 67, 67 अ आणि ब यामध्ये कठोर दंड आणि शिक्षेची तरतूद आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा कायदा महिलांचे संरक्षण व IRWA कायदा म्हणजेच Indecent Representation of Women Prohibition Act 1986. प्रसार माध्यमांमध्ये महिलांचे आपत्तीजनक चित्रण किंवा त्यांची वाईट प्रतिमा दाखवण्यासाठी बंदी आहे व यावर कठोर कारवाईची तरतूद आहे. या अनुषंगाने पुढचा एक महत्त्वाचा कायदा म्हणजे कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई आणि निवारण कायदा 2013. तर हा जो कायदा आहे तो विशाखा विरुद्ध राजस्थान सरकार या केसनंतर आला. या केसमध्ये कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक शोषणाला आळा घालणारी मार्गदर्शक तत्वे म्हणजेच गाईडलाईन्स जारी करण्यात आल्या होत्या. या मार्गदर्शक तत्वांना अंमलात आणण्याकरिता हा कायदा लागू करण्यात आला. या कायद्यामध्ये पहिल्यांदाच लैंगिक छळ म्हणजे काय याची व्याख्या देण्यात आली आहे. तर कायदा काय म्हणतो की खालीलपैकी कोणतीही कृती प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षपणे केल्यास त्याचा लैंगिक छळामध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रथम, महिलांना तिरस्करणीय वाटणाऱ्या कृती. 2 नंबर, विशिष्ट हेतूने शारीरिक स्पर्श करणे किंवा लैंगिक आगळीक किंवा लैंगिक सुखाची मागणी अथवा विनंती, लैंगिक शेरेबाजी, महिलांच्या उपस्थितीत अश्लील साहित्य, व्हिडिओ दाखवणे, बघणे, पाहणे. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या लैंगिक छळामध्ये येतात. हे जर असं काही केलं तर दोषींना शिक्षा जी आहे ती तुरुंगवास व 50,000 रुपयेपर्यंतच्या दंडाची शिक्षा अशी तरतूद या कायद्यामध्ये आहे. आणि जर समजा वारंवार असा छळ करत राहिले तर अधिक कठोर दंड आहे आणि व्यवसायाचा परवाना किंवा नोंदणी सुद्धा रद्द होऊ शकते. या कायद्याने आणखीन एक महत्त्वाचा बदल जो आणला तो म्हणजे प्रत्येक कार्यालयामध्ये स्वतंत्र लैंगिक छळ निवारण समिती नेमणे आवश्यक आहे. यालाच आपण विशाखा कमिटी किंवा विशाखा समिती असं म्हणतो. 10पेक्षा अधिक कर्मचारी ज्या खाजगी कंपन्यांमध्ये काम करतात, म्हणजे स्त्री पुरुष दोन्ही मिळून जर 10पेक्षा अधिक असेल तर अशा ठिकाणी ही समिती स्थापन करणं बंधनकारक आहे. याचे महिन्याला मीटिंग्ज होतात आणि यामध्ये जर एखाद्या स्त्रीविरुद्ध असा अत्याचार वगैरे झाला असेल तर ती तिचं म्हणणं या कमिटीसमोर मांडू शकते.
आणि ही जी कमिटी आहे ती इंटरनल ॲक्शन घेतेच, पण तिला समजा तक्रार नोंदवायची आहे, पोलिसांमध्ये जायचं आहे, तर त्यासाठी लागणारी सगळी मदतही यांनी करायची आहे.
बर बर.
त्यानंतरचा जो महत्त्वाचा कायदा आहे ज्याला आपण पोक्सो कायदा म्हणून ओळखतो शॉर्टमध्ये, तर लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 साली हा कायदा आला. या कायद्यांमध्ये 18 वर्षाखालील मुलामुलींचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण करण्यासाठी हा कायदा करण्यात आला. बालकांची लैंगिक छळवणूक, छेडछाड, अश्लीलता, कुकर्म, अत्याचार, बलात्कार यापासून संरक्षण करण्यासाठी हा कायदा करण्यात आला. या कायद्यामध्ये जी शिक्षेची तरतूद आहे ती कमीत कमी 10 वर्ष आणि जास्तीत जास्त 20 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा आहे आणि दंड. 12 वर्षाखालील मुलींवर जर बलात्कार केला आणि तो सिद्ध झाला तर फाशीच्या शिक्षेची तरतूद या कायद्यात केलेली आहे.
बर.
आणखीन या कायद्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर या कायद्यामध्ये केवळ अत्याचार करणाराच नव्हे तर अत्याचाराची माहिती असूनही तक्रार दाखल न करणाऱ्या व्यक्तीलाही कायद्याद्वारे गुन्हेगार मानण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरही खटला चालवला जातो.
बर.
तसंच हे खटले चालवण्यासाठी विशेष न्यायालय नेमण्यात आली आहेत, ज्याने जलद गतीने हे खटले चालवले जातील. मुलांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने अहवाल दिला जातो, पुरावे नोंद केले जातात.
खरं तर मॅडम, हे सगळं ऐकून हे लक्षात येत आहे की आपल्याकडे कायदेशीर तरतुदी खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि चांगल्या प्रकारे आहेत, जेणेकरून असे गंभीर गुन्हे जे आहेत ते टाळता येऊ शकतात. पण तरीसुद्धा अशा प्रकारच्या दुर्घटना, असे लैंगिक अत्याचार जे आहेत त्यांचं प्रमाण वाढतच आहे. मग ह्याचं कारण नेमकं काय आहे, असं का होत आहे?
याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे कायद्यांची योग्य ती अंमलबजावणी करण्यात येत नाही.
बर.
म्हणजे कायद्याच्या तरतुदी तर आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे ना, ती योग्य रीतीने केली जात नाही. म्हणजे आता परवा बदलापूरची जर आपण घटना बघितली तर त्यामध्ये तक्रार नोंदवून घेण्यासाठी सुद्धा वेळ लावला पोलिसांनी. सो कायदा आहे पण तो त्याची अंमलबजावणी कठोरपणे करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर सामाजिक कलंक समजून पण प्रकरणं नोंदवली जात नाही. म्हणजे एखाद्या पीडितेसोबत अशी घटना घडली तर ती पुढं येऊन ती घटना आपण कुणाला तरी सांगावी किंवा पोलिसात जावं इतकं धाडस होत नाही, कारण आपल्याकडे बलात्कार पीडितेला किंवा लैंगिक अत्याचाराला बळी पडलेल्या पीडितेला एक कलंक म्हणून बघितलं जातं की हिच्यातच काहीतरी दोष असेल, हिनेच छोटे कपडे घातले असतील, हीच एवढ्या वेळाने इथे का गेली होती वगैरे वगैरे.
बरोबर.
म्हणजे तिच्यासोबत काय झालंय हे जाणून घेण्यापेक्षा ती कशी चुकीची आहे हे ठरवण्याचा कल जास्त दिसून येतो.
खरंय.
तर तो विश्वास नसल्यामुळेही गुन्हे नोंदवले जात नाहीत.
त्यानंतर विलंबित न्याय, म्हणजे न्याय जो उशिरा मिळतो. म्हणजे आता उदाहरणच द्यायचं झालं तर 2012 साली जे निर्भया प्रकरण झालं, इतकं गाजलं, फास्ट ट्रॅक कोर्ट असूनही निकाल लागण्यासाठी 7 वर्ष लागली. आणि 20 ऑगस्ट 2024ला जो 1992 साली घडलेलं अजमेर बलात्कार प्रकरण, त्याचा निकाल, 92 सालच्या घटनेचा निकाल हा 2024 साली आला.
बापरे.
आणि त्यामध्ये 18 पैकी 6 दोषींना शिक्षा दिली फक्त. तर यामुळेही गुन्हे नोंद करण्यात किंवा समोर येण्यात, म्हणजे आपल्याला न्याय मिळेल हे लोकांना वाटत नाहीये.
अगदी बरोबर.
त्यानंतर सांस्कृतिक नियम व पितृसत्ता. आपल्या भारताच्या अनेक भागात अजूनही स्त्रियांना गौण समजलं जातं आणि काही सांस्कृतिक नियम आहेत, त्यांच्यावर काही बंधनं आहेत, त्यामुळेही हे असे अत्याचार वाढतात. त्यानंतर कमकुवत पोलिसिंग आणि भ्रष्टाचार. भ्रष्टाचारामुळे असे बरेचसे गुन्हे उघडकीस येत नाहीत, म्हणजे ते योग्य पद्धतीने नोंदवले जात नाहीत. त्यानंतर त्यांच्या जे कायदेशीर बाबी आहेत त्या योग्य पद्धतीने पूर्ण केल्या जात नाहीत, खटले योग्य पद्धतीने चालवले जात नाहीत. त्यानंतर सर्वसमावेशक लैंगिक शिक्षणाचा अभाव. आपल्या शैक्षणिक अभ्यासक्रमात कुठेही लैंगिक शिक्षणाचा समावेश आहे असं दिसून येत नाही. यामुळे स्त्रियांना समाजाचा एक भाग म्हणून स्वीकारणं आणि आदर करणं याचा अभाव दिसून येतो.
अगदी बरोबर आहे.
त्यानंतर आर्थिक विषमता हे तर एक मुख्य कारण आहेच. आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे पीडितांसाठी जी सपोर्ट सिस्टीम आहे ती अपुरी आहे. म्हणजे एखाद्या महिलेवर जेव्हा असा प्रसंग येतो तेव्हा तिला मानसिक त्रास, शारीरिक त्रास होतो. त्यानंतर कायदेशीर आणि आर्थिक आधाराची पण गरज लागते, ती योग्य वेळेला तिला मिळत नाही. तसंच समुपदेशनही मिळत नाही. म्हणजे अशी एखादी घटना घडल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, जे अज्ञान आहे की माझ्यासोबत जर अशी घटना घडली तर मी कोणाकडे गेलं पाहिजे, मी कुणाचा दरवाजा ठोठवला पाहिजे, न्याय मला कुठे मिळेल, पोलिसांमध्ये मी तक्रार कशी केली पाहिजे, तर या सगळ्याचा अभाव आहे. तर या सर्वांमुळे अशा अत्याचारांमध्ये वाढ होते असं म्हणू शकतो आपण.
म्हणजे अगदी वैयक्तिक पातळीपासून सामाजिक, कायदेशीर आणि अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा आहे इथंपर्यंत कुठे ना कुठेतरी सगळेच जण कमी पडत आहेत. म्हणून अशा चांगल्या कायदेशीर तरतुदी असून सुद्धा त्याच्या अशा प्रकारच्या लैंगिक दुर्घटनांना किंवा अत्याचारांची वाढच होत आहे. आपण ही जी माहिती घेतली, तर दुर्घटना घडल्यानंतर कुठल्या कायदेशीर तरतुदी आहेत किंवा दाद कशी मागता येईल, न्याय कसा मागता येईल याविषयी, या समस्यांचं मुळातच निराकरण करण्यासाठी आपण काय करू शकतो?
आता बघितल्याप्रमाणे की कायद्याची अंमलबजावणी मजबूत करणे हे यात सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर आपण काय करू शकतो, तर कायद्याची अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा आहे म्हणजे कोण, पोलीस, तर यांना योग्य ते प्रशिक्षण देणे, त्यानंतर त्यांची संसाधने वाढवणे.
या सर्वांवर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
बरं.
त्यानंतर न्यायिक सुधारणा म्हणजे जो कायदा आहे त्यामध्ये वेळेनुसार वेळेवर बदल करणं गरजेचं आहे. त्यानंतर लिंग संवेदनीकरणाला चालना देणे म्हणजे काय, तर स्त्री पुरुष समानता. फक्त शाळेत किंवा कामाच्या ठिकाणी नाही, तर हे स्त्री पुरुष समानता आहे ही घरातून सुरू झाली पाहिजे.
अगदी बरोबर.
म्हणजे हा मुलगा आहे, ह्याने हे केलं तर चालतं, ही मुलगी आहे, हिने हे करायचं नाही. 7च्या आत घरात हे दोघांनाही लागू पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपण हे चेष्टेत म्हणतो, पण ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे स्त्री आणि पुरुष हे समान आहे हे आधी घरातूनच आपण ही बीजं रोवली पाहिजेत. त्यानंतर पीडितांना आवश्यक ती कायदेशीर मदत, मानसिक व आर्थिक मदत तसेच समुपदेशन देऊन त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. कारण लैंगिक अत्याचारानंतर शारीरिक तिची हानी होतेच, पण मानसिक हानी होते ती भरून निघत नाही. म्हणजे अगदी छोटं उदाहरण घ्यायचं झालं तर प्रत्येक स्त्रीला तिच्या आयुष्यात कधी ना कधीतरी एका तरी नको त्या स्पर्शाला बळी पडावं लागतं.
अगदी बरोबर आहे.
आणि तो अगदी किरकोळ म्हणजे अगदी निसटता झालेला स्पर्श असेल, म्हणजे आपण जेव्हा बसमध्ये ट्रॅव्हल करतो तेव्हा असेल, शाळा कॉलेजेसमध्ये कुठेतरी असेल, बाजारामध्ये कुठेतरी असेल, पण त्या स्त्रीला तो स्पर्श म्हणजे समजा तिच्या वयाच्या 8व्या वर्षी वगैरे जरी झाला असेल तरी वयाच्या 80व्या वर्षी जरी तिला ते आठवलं तरी ते त्रासदायक असतं.
खरंय.
इतके खोल मानसिक परिणाम याचे असतात. तर या सगळ्यासाठी योग्य त्या वेळी समुपदेशन मिळणं गरजेचं आहे. मग हे कुठे होणं गरजेचं आहे, तर कुटुंबात. म्हणजे काय की मुलांचा पालकांवरती इतका विश्वास असला पाहिजे की असं जर काही घडलं तर मी माझ्या आईला, वडिलांना, मोठ्या भावाला, बहिणीला, काका, मामा, मावशी यांना विश्वासाने सांगू शकते. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जर आपण बघितलं तर लहान मुलांवरती जे अत्याचार होतात किंवा स्त्रियांवरती पण, तर जास्त करून ते ओळखीतल्या लोकांकडून झालेले असतात.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळे जेव्हा एखादा आपल्या ओळखीतला माणूस आपल्याबरोबर असा प्रकार करतो तेव्हा आपला विश्वास उडून जातो की आपण आणि कोणाला म्हणजे घरातल्या किंवा आणि एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवून हे सांगू शकतो. तर त्यामुळे घरात तसं वातावरण असलं पाहिजे. वयात आलेल्या मुलांशी आपली रोजची चर्चा झाली पाहिजे. ते कोणाला भेटतात, कुठे जातात, त्यांचं फ्रेंड सर्कल काय आहे किंवा त्यांचे सध्या काय, आता आपण मोबाईलवरती मुलं काहीतरी बघतायत म्हणून ठीक आहे बसलाय शांत असू दे असं म्हणतो, पण आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं पण गरजेचं आहे की ते मोबाईलवर काय बघतायत, कारण हे फार सहज उपलब्ध झालंय आता मोबाईलमुळे.
अगदी.
किंवा टीव्हीवरती काय बघतायत, मित्रमैत्रिणी काय चर्चा करतायत, तर किंवा चेष्टेमध्ये सुद्धा आपण मुलांसमोर अशा काही टिप्पणी करतोय का की ज्या त्यांनी त्या वयात ऐकू नयेत, ह्या सगळ्याचा विचार होणं गरजेचं आहे. लैंगिक शिक्षण अनिवार्य केलं पाहिजे शाळांमध्ये.
बरोबर.
म्हणजे स्त्री म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, त्यानंतर जननेंद्रिय जी आहेत त्यांच्याविषयीची माहिती आणि एकमेकाच्या शरीराला आणि मनाचा आदर करणे हे शिकवलं पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते सामाजिक जागरूकता. आपल्याकडे एक म्हण आहे, गाव करील ते राव काय करील.
हां.
म्हणजे जे एकट्याला शक्य नाही ते सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर आपण हे नक्कीच करू शकतो.
बरोबर.
त्यामुळे सामाजिक जागरूकता असणं की हा विषय किती गंभीर आहे आणि एखाद्या स्त्रीवर, मुलीवर असा अत्याचार होत असेल आणि आपण तिथे असू तर आपण बघ्याची भूमिका न घेता तिची मदत करणं गरजेचं आहे. त्या त्या वेळेला आपण त्यांना काय काय जी मदत करू शकतो, मग भलेही ती वैद्यकीय उपचारासाठी असेल किंवा तिला पोलीस स्टेशनला जाण्यासाठी असेल किंवा उद्या जेव्हा खटला चालतो तेव्हा साक्ष देण्यासाठी. कारण खटला चालतो, न्यायव्यवस्था ती व्यवस्थित चालवते, पण जर पुरावाच तितका स्ट्रॉंगली समोर आला नाही तर न्यायव्यवस्थाही काही करू शकत नाही. त्यामुळे या सगळ्यासाठी जी मदत लागते ती समाजाने केली पाहिजे. आता हे आणि असे स्त्रियांवरील लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी कायदेशीर उपाययोजना तर आहेतच, पण हे अत्याचार पूर्णपणे थांबवण्यासाठी कायदा म्हणजेच सरकार आणि समाज यांनी एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे.
बरोबर.
कालच मुंबई उच्च न्यायालयाने बदलापूर येथील स्वयंप्रेरणेने दाखल केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी करताना असं म्हटलं आहे की जनजागृती नाही केली तर कितीही कायदे असले तर मदतीला येणार नाही. यात सर्वात वाईट सोशल मीडियाचा वापर आहे असं मत न्यायालयाने नोंदवलेलं आहे.
बर.
7च्या आत घरात हे फक्त मुलींसाठीच नाही तर मुलांसाठीही हवं. शाळांमध्ये नैतिकतेचे पाठ देणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे स्वसंरक्षणाचे धडेही शाळेतच गिरवणं ही काळाची गरज आहे.
बरोबर.
या अनुषंगाने कालच एक कविता वाचनात आली, त्यातल्या एक 4 ओळी आहेत ते मी सांगते. कवी आहेत पुष्यमित्र उपाध्याय. सुनो द्रौपदी, शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. छोड़ो मेहंदी खड़क संभालो, खुद ही अपना चीर बचा लो. द्यूत बिछाए बैठे शकुनी, मस्तक सब बिक जाएंगे. सुनो द्रौपदी, शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. मला याविषयी एवढंच समारोपाच्या वेळेला सांगायचं आहे की सरकार त्यांचं काम करत राहील, कायदे कठोर होत राहतील, पण समाजाने त्यांची जबाबदारी ओळखून वागणं गरजेचं आहे. आपल्या मुलींना, स्त्रियांना स्वतःचं संरक्षण स्वतः करता यायला पाहिजे, इतकं खंबीर आपण बनवलं पाहिजे. बरं, हे जे संरक्षण करण्यासाठी फक्त शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्या जास्त स्ट्रॉंग आपण असलं पाहिजे.
अगदी बरोबर.
कारण शरीराने आपण कराटे शिकवू, सगळं करू, पण जर ती मानसिकदृष्ट्या मुलगी कमकुवत असेल तर ती त्याचा उपयोगच करू शकणार नाही. त्यामुळे स्त्रियांच्या मानसिक आरोग्यावरती काम करणंही तितकंच गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे. तर श्रोते हो, आजकाल तरुणी, महिला आणि अल्पवयीन बालकांवर जे लैंगिक अत्याचार होत आहेत, अशा अत्याचारांना अटकाव करण्यासाठी, यापासून संरक्षण मिळवण्यासाठी कुठल्या प्रकारच्या कायदेशीर तरतुदी आहेत याची माहिती आपण कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात घेतली. ॲडव्होकेट तेजस्विनी पेडणेकर मॅडम यांनी आपल्याला ही माहिती दिली. आपल्या लक्षात आलंच असेल की कायदेशीर तरतुदी कितीही कडक असल्या, शिक्षेच्या तरतुदी सुद्धा कितीही प्रभावी असल्या तरीसुद्धा त्याची अंमलबजावणी तितकीच प्रभावी होणं खूप गरजेचं आहे. पण अशा घटना टाळणं हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच हातात अगदी वैयक्तिक पातळीपासून आहे. त्यामुळे आपणच निश्चय करणं खूप गरजेचं आहे की ही जी विकृती आहे ही आपण स्वतः आपल्या शेजारच्यापासून किंवा आपल्या स्वतःपासून आपण हिचा समूळ नायनाट करणं खूप गरजेचं आहे, तरच अशा प्रकारच्या दुर्घटना पूर्णपणे थांबू शकतील. तर कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात तेजस्विनी पेडणेकर मॅडमनी आपल्याला ही महत्त्वाची माहिती दिली. Akashwani Kolhapur केंद्र परिवारातर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानूया. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.